त्याच्यावर अजून बेपत्ता किंवा किडनॅपिंग असं काहीही नाहीये कारण त्याचे दोन मित्रच आहेत असं नवीन किंवा अननोन पर्सन किंवा असं कोणीही त्याच्यामध्ये नाहीये अजून आम्हालाच नेमकं माहित नाही की ते असं फोन न करता किंवा माझ्या घरात आतापर्यंत अशी पद्धत नाही अगदी कुठं वाकडला जरी कुठं जाणार असेल तर फोन करून पप्पा मी तिकडे चाललो पण इथं ज्या वेळेस आला त्याची गाडी वापरली नाही दुसऱ्याच गाडीतनं तो इथपर्यंत आले ते तिघंजण आणि गेले त्याच्यामुळं मी क्वासियस झालो की बाबा मला इंटिमेंट केलं नाही किंवा त्याच्या माझा जो थोरला मुलगा आहे गिरीराज त्यालाही इंटिमेंट केलं नाही कम्युनिकेशन कंटिन्युअस असतं दिवसातनं कमीत कमी पंधरा ते वीस होत पंधरा ते वीस फोन आमच्या एकमेकाला होतात आणि त्याच्यामध्ये फोन आला नाही आणि अचानक हा एअरपोर्टवरती कशाला गेला त्याच्यामुळे मी क्वासिस झालो म्हणून मी कॅम्पसमध्ये गेलो कॅम्पसमध्ये सांगितलं की बाबा त्याची स्वतःची गाडी घेतलेली नाही दुसऱ्याच गाडीने हे जण त्या ठिकाणी गेले म्हणून मी कॉशियस होऊन इमिजिएट ह्या गोष्टी साहेबांना फोन केला सीपी साहेबांना फोन केला साहेबांना फोन केला त्याच्यावरती इमर्जन्सी फास्ट वरती मी त्याच्यावरती गेलो आणि आता कळलं की ते प्रायव्हेट चार्टरन फाय झालेले आहेत आता कुठलं लँड होत आहे ते अजून दे आर ऑल्सो ट्राईंग आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय वी आर वेटिंग ते सुखरूप आहेत का तुमच्याशी बोलणं झालं फ्लाईटमध्ये असले तर बोलणं कसं होईल मध्ये जो ड्रायव्हर सोडायला गेला होता तो ड्रायव्हर आला की माघारी तो म्हणला की मी त्यांना सोडून आलो एअरपोर्टला म्हणून आम्हाला कळलं की एअरपोर्टला आले ते नेमकं कुठं गेले ते समजू शकत काही नाही काहीच माहित नाही ट्रॅकिंग करला चालू आहे आहे मित्रच काय नाव आहे मला माहित नाही आता ते समजेल ड्रायव्हर बी एकदम हे झालेलं आहे ड्रायव्हरकडं कळेल आम्ही तेच माहिती घेतो की नेमकं कोण आहे सर्व गोष्टी तुम्हाला माहिती चार्टेड घेऊन गेलेत का एवढं प्रायव्हेट प्लेन घेऊन गेलेत का ते आता इथनं त्या ड्रायव्हरनं आम्हाला दिलेली माहिती की मी डिवनला त्यांना सोडला आतमध्ये आणि मी गाडी घेऊन माघारी आलो पण आपण जे संपर्क करताय आम्ही आम्ही नाही पोलीस नाही अजून ते ते माहित आहे फ्लाईट आहे ते चार्टर आहे का रेग्युलर फ्लाईट आहे आणखी काही ते अजून काहीच क्लिअर झालेलं नाही नाही आम्ही आम्ही काय सांगितलं स्वतःहून गेले म्हणजे तसं आमच्यात कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन झालं नाही म्हणून मी रेस्टलेस झालंय बाकी काही नाही ओके थँक्यू